नमस्कार, एस सी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पिंपळनेर पोलिसांनी केलेल्या मोठ्या कारवाईचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. D Y S P Sanjay Bambare यांनीही पिंपळनेर पोलिसांच्या कार्याचे कौतुक केले आहे. या संदर्भातील माहिती अशी: सदुसष्ट लाख एकवीस हजार दोनशे रुपयांची सुगंधी सुपारी आणि तंबाखू घेऊन जाणारा आयसर ट्रक पाठलाग करून पकडत पोलिसांनी ट्रक ताब्यात घेतला. मात्र ट्रक चालक आणि सहचालक ट्रक सोडून फरार झाला. या संदर्भात सविस्तर माहिती अशी: गुजरात राज्यातून दहिवेल मार्गे रात्रीच्या वेळी पिंपळनेरकडे एम एच अठरा चौतीस चौऱ्याहत्तर क्रमांकाचा आयसर ट्रक सुगंधी सुपारी, तंबाखू व इतर अंमली पदार्थ घेऊन येणार असल्याची गुप्त माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांना मिळाली. त्यांनी पोलीस हवालदार Kantilal Ahire, P S I Bhushan Shewale Saindane, Ravindra Suryavanshi, Pankaj Wagh यांच्यासह पिंपळनेर सामोडे चौफुलीवर पहाटे तीन वाजेच्या सुमारास गस्त घालत असताना पोलीस दबा धरून बसले होते. रात्री हा आयसर ट्रक येताच पोलिसांनी गाडी अडवून थांबण्यास सांगितले. मात्र ट्रक चालकाने ट्रक नवापूरच्या दिशेने भरधाव वेगाने नेत पसार होण्याचा प्रयत्न केला. मात्र सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांनी आपल्या कर्मचाऱ्यांसह ट्रकचा पाठलाग केला असता ट्रक नवापूर रस्त्यावरील चौरे पेट्रोल पंपाच्या अलीकडे रस्त्यावर सोडून चालक प पसार झाला. किरण बर्गे यांनी सदर ट्रक ताब्यात घेऊन जप्त केला असून आयसर ट्रकसह एकसष्ट लाख एकवीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. पोलिसांनी केलेल्या ह्या मोठ्या कारवाईचे सर्वत्र ग्रामस्थांकडून अभिनंदन होत आहे. D Y S P Sanjay Bambare यांनी भेट देऊन पिंपळनेर पोलिसांच्या कार्याचे कौतुक करत सविस्तर माहिती प्रसारमाध्यमांना दिली. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, पिंपळनेर. धन्यवाद.
विशाल मागे.
चला चला.
गाडी नंबर बिल द्या ना.
पिंपळनेर पोलीस स्टेशनचे सपोनी किरण बर्गे साहेब आणि त्यांच्यासोबतचे अंमलदार दिनांक अठरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी नाईट गस्त करत असताना त्यांना रात्री एक गोपनीय माहिती मिळाली. दैवेलकडून एका ट्रक नंबर एम एच पंधरा बी आर चोपन्न सोळामध्ये प्रतिबंधित गुटखा आणि इतर संशयित माल ट्रकमधून सटाण्याकडे किंवा पिंपळनेरच्या मार्गाने येत आहे अशी माहिती मिळाली. त्यावरून त्यांनी पोलीस स्टेशनचे पी एस आय शेवाळे आणि इतर अंमलदार बोलून घेतले आणि सदर संशयित ट्रकचा त्यांनी पाठलाग करून थांबवला. त्याची पाहणी केली. त्यामध्ये सुमारे सुगंधित सुपारी, सुगंधित तंबाखू असा त्रेचाळीस लाख सदुसष्ट हजार दोनशे रुपये किमतीचा माल, तसेच काही संशयित आर ओचे पार्ट असणारे बॉक्स किंमत रुपये आठ लाख चोपन्न हजार आणि ट्रक एम एच अठरा बी जे सुमारे पंधरा लाख असा एकूण सदुसष्ट लाख एकवीस हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलेला आहे. सदरचा ट्रकवरील चालक पोलिसांचा सुगावा लावताच अंधाराचा फायदा घेऊन पसार झालेला आहे. त्याची आता आम्ही मिळालेल्या मुद्देमालाची सरकारतर्फे हवालदार सहाशे एकतीस कांतीलाल आहिरे यांची फिर्याद घेऊन कायदेशीर गुन्हा दाखल केलेला आहे आणि यामध्ये आरोपी आणि त्याच्यात सहभागी आरोपींचा आम्ही लवकरच शोध घेऊन पुढील अटकेची कारवाई आणि उर्वरित तपास करणार आहोत.
हो, खकरा हिरो. हा, तुला चेंज आहे ना मग कोणत्याला आपला.
माले पिक्चर ना काहीच नाही आठी होतो मी.
ते विचारतोय मी.
सांगितलंय. आव्हान काढले होते मागच्या वसीम.